नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. पाच जून दोन हजार पंचवीस जेवढे पण महत्त्वाचे चालू घडामोडी हे महत्त्वाचे प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. हा कोर्स एकोणपन्नास रुपयाचा कोर्स खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला काय आपल्या ॲप्लिकेशनवर जाऊन घ्यायचा आहे आणि ॲपवरती कोणतीही अडचण येऊ नये यासाठी तुम्हाला मी स्क्रीनवर नंबर आहे त्या नंबरवरती मेसेज करा ॲप्लिकेशनवरती. आणि दर दिवशी जो हा एकोणपन्नास रुपयाच्या कोर्समध्ये डेली करंट अफेअर्सची बॅच आपण घेत होतो त्याचा फायदा खूप मुलांना होत आहे, गेल्या वर्षी पण झालेला आहे. आणि इथून पुढं तुम्हाला जर व्हायचं असेल, वाटत असेल तर नक्कीच तुम्ही हा कोर्स घ्यायचा आहे. आणि परफेक्ट पद्धतीने तुम्ही जर नोट्स काढलात किंवा सरासरी ह्या कोर्सचं मी तुम्हाला पी डी एफ पाठवून देतो डेली ते डेली, ते पी डी एफ पण तुम्ही डायरेक्ट प्रिंटआउट जरी काढलात तरी काय हरकत नाही. ओके, चला सुरू करतो आपण महत्त्वाचा. आयुष्यात कधीही गर्व करू नका, कारण परीक्षा एकट्याने दिली जाते आणि निकाल मात्र सर्वांसमोर येतो. त्यामुळं अभ्यास एकट्याने करायचा आहे, कष्ट एकट्याने सहन करायचा आहे, परंतु निकाल आल्यानंतर आपल्याला खांद्यावर घेऊन घेऊन उचलून गुलालीला आंघोळ घालणारे किंवा नाचणारे खूप जण आपल्याला भेटतील. ओके, चला याच विचारानं सर्वांचं स्वागत करतो, सुरू करतो महत्त्वाचा पहिला प्रश्न जो की I am P आहे. दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी रोबोटिक्स शिक्षण अनिवार्य करणारे भारतातील पहिले राज्य कोणते बनलेले आहे? दहावीपर्यंत जर ओके, दहावीचे जेवढे पण विद्यार्थी आहेत ना, दहावीची जी मॅट्रिकची परीक्षा आहे या दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी अनिवार्य केले कुठलं शिक्षण हे रोबोटिक्स शिक्षण आहे. आजच्या जमान्यानुसार जर आपण बदललं ठीक आहे, नाही बदललं तर काय खरं नाही आपलं, ओके ना. त्यामुळे ए आय असू द्या किंवा रोबोटिक्स असू द्या किंवा ड्रोन असू द्या, हे जेवढे पण शक्ती आहेत ना हे माहिती पाहिजे मुलांना, त्याचा फायदे तोटे माहिती पाहिजे, त्याचा वापर चांगल्या पद्धतीने कशा पद्धतीने करून घेऊ शकतो आपण हे माहिती पाहिजे. त्यासाठी ना हे रोबोटिक्स शिक्षण अनिवार्य करणारं भारतात पहिलं राज्य बनलं आहे. पर्याय क्रमांक चार केरळ, लक्षात ठेवा, महत्त्वाचं आहे. ओके, हे दहावीपर्यंत शिक्षण रोबोटिक्स शिक्षण म्हणजे काय केलंय, अनिवार्य केलंय, कंपल्सरी केलं आहे, लक्षात ठेवा, महत्त्वाचं आहे. ते केरळ. केरळची राजधानी काय असेल? केरळची राजधानी तिरुवनंतपुरम आहे. तिरुवनंतपुरम ही केरळची राजधानी येतं. आणि केरळचे जे काही राज्यपाल असतील ते कोण असतील? केरळचे राज्यपाल आहेत राजेंद्र अर्लेकर, हे पूर्वी बिहारचे राज्यपाल होते. ठीक आहे, राजेंद्र अर्लेकर हे होते केरळचे राज्यपाल आहेत. आणि जे काही मुख्यमंत्री आहेत ते त्यांचं नाव आहे पिनराई विजयन, पी विजयन किंवा पिनराई विजयन. केरळ महत्त्वाचं राज्य लक्षात ठेवा. आणि नुकतंच ना केरळ या राज्याने काय केलं होतं, नुकतंच केरळ या राज्याने केलं होतं की जे ज्येष्ठ नागरिक आहेत ना त्यांच्यासाठीच एक आयोग स्थापन केलं होतं. ज्येष्ठ नागरिक आयोग स्थापन करणारं भारतातील पहिलं राज्य कुठलं बनलं असेल तर तो केरळच आहे. आणि आपलं जेवढे पण हायकोर्टचे निर्णय आहेत ना, हे निर्णय यस हायकोर्टाचे हायकोर्टाचे जेवढे पण निर्णय असतील हे निर्णय प्रादेशिक भाषेमध्ये करणारं भारतातील पहिलं राज्य केरळच आहे.
निकाल किंवा निर्णय प्रादेशिक भाषेत करणारं पहिलं राज्य कुठलं असेल? केरळच आहे. मग भाषा कुठली असेल त्याचं? भाषा कुठली असेल केरळची? मल्याळम आहे. केरळमध्ये कुठली भाषा बोलली जाते? मल्याळम भाषा बोलली जाते, सर्वांना माहिती असायला पाहिजे. तर मला हे आहे अनिवार्य करणारं पहिलं राज्य. मग याच्या व्यतिरिक्त ना, याच्या व्यतिरिक्त मग मला सांगा आता नुकतंच ना असा कोणता देश आहे, कोणता देश आहे ज्या देशानं ए आय पर्यंत जे काही शिक्षण आहे ना, ए आय शिक्षण किंवा कृत्रिम बुद्धिमत्ता शिक्षण हे सरकारी शाळेमध्ये काय केलं, अनिवार्य केलं आहे. सरकारी शाळेमध्ये ए आयचं शिक्षण आहे ना शाळेत हे अनिवार्य केलेलं आहे. असं पहिलं देश कुठलं असेल म्हणतो मी, देश तो ए आयचं शिक्षण काय केलंय ते अनिवार्य केलं. येस, यू ए ई संयुक्त अरब अमिरात त्याचं आन्सर आहे. केरळ ज्याच्यामध्ये एराविकुलम, मतिकेटन शोला, पंबाडम शोला, अनाईमुडी शोला, पेरियार, सायलेंट व्हॅली हे राष्ट्रीय उद्यान केरळ राज्यामध्ये येतात. रोबोटिक शिक्षण लक्षात ठेवा महत्त्वाचं आहे. त्यानंतर मग पहिले घटनेवरती एक नजर टाकूयात आपण. भारतातील पहिल्या रोड ट्रेनचे उद्घाटन कोणत्या ठिकाणी करण्यात आलं असेल तर ते आहे नागपूर या ठिकाणी. ईमेलद्वारे पहिले ई एफ आय आर दाखल होणारे पहिले राज्य कोणतं बनलं असेल तर तो जम्मू काश्मीर आहे. ओमर अब्दुल्ला मुख्यमंत्री आहे जम्मू काश्मीरचे. स्वतःचे उपग्रह असलेली भारतातील पहिली खाजगी कंपनी कुठली असेल तर ते आहे पिक्सेल. कृत्रिम बुद्धिमत्ता धोरण ए आय धोरण ठरविणारे भारतातील पहिले राज्य आहे महाराष्ट्र आणि स्वतःचे उपग्रह प्रक्षेपित करणारे भारतातील पहिले राज्य आहे आसाम, ज्या उपग्रहाचं नाव आहे आसाम सॅट. आसाम. चाल रिव्हिजन करून घेऊयात आपण आता. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आलं होतं तर ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस. त्यानंतर भारतात खालीलपैकी कोणत्या देशातून आठ चित्ते आणले जाणार आहेत? ओके, किती चित्ते? आठ चित्ते. देश आहे बोट्सवाना. बोट्सवाना लक्षात ठेवा. त्यानंतर ग्रामपंचायतीचे सदस्य संख्या किती असते? हे असते सात ते सतरा, किमान सात ते कमाल सतरा असतं. वर्ल्ड फूड प्राइज दोन हजार पंचवीसने कोणाला सन्मानित करण्यात आलं आहे? जागतिक अन्न पुरस्कार कोणाला भेटला असेल या वर्षीचं? मारियाना हंगरिया. हंगरिया यांना हा पुरस्कार भेटला आहे. हंगरिया लक्षात ठेवा, महत्वाचे व्यक्तिमत्व. नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे, नुकतेच एशियन ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस मध्ये भारताला पहिल्या सुवर्ण पदक कोणी मिळवून दिलं आहे? हे आशिया ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप स्पर्धा आहे, याच्यामध्ये भारताला पदक मिळवून दिलं गुलवीर सिंग यांनी. पर्याय क्रमांक दोन. गुलवीर सिंग आहेत ना, महत्वाचे आहेत, लक्षात ठेवा. आणि गुलवीर सिंग कुठले ते? हे उत्तर प्रदेश या राज्याचे आहेत आणि दहा हजार मीटर हे मध्ये हे शर्यतीमध्ये खेळतात, ते धावक आहेत, रनर आहेत, लक्षात ठेवा. ओके, रनर आहेत, दहा हजार मीटर म्हणजे दहा किलोमीटरची रेस करतात आणि गुलवीर सिंग यांनी पदक मिळवलं आहे, आता गोल्ड मेडल त्यांनी जिंकलेलं आहे. बाकी ह्याच्यापूर्वी ना गुलवीर सिंग यांनी ब्रॉन्झ मेडल मिळवलं होतं, कांस्य पदक जिंकलं होतं.
कांस्य पदक जिंकलं होतं कधी? दोन हजार बावीसच्या हांगझाऊ हांगझाऊ चीन या ठिकाणच्या आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये. ओके, आशिया हे हे होतं आशियाई क्रीडा स्पर्धा, एशियन गेम्स म्हणतो आपण त्याला. ओके, एशियन गेम्समध्ये गुलवीर सिंग यांनी कधी तेव्हा दोन हजार बावीसमध्ये ब्रॉन्झ मेडल जिंकलं होतं. आता त्यांनी पदक जिंकलं तर सुवर्ण पदक जिंकलं आहे एशियन ॲथलेटिक्स दोन हजार पंचवीसमध्ये. लक्षात ठेवा, दहा हजार मीटर शर्यतीमध्ये भाग घेतात. I M P. All India Football Federation A I F एफद्वारे दोन हजार पंचवीस या वर्षातील सर्वोत्तम पुरुष खेळाडूचा पुरस्कार हा कोणी जिंकलेला आहे? हे आहेत सर्वोत्तम पुरुष खेळाडू दोन हजार पंचवीस या वर्षातील P R Sreejesh. P R Sreejesh. हे तर सुभाषिश बोस, सुभाषिश बोस, सुभाषिश बोस इथं लक्षात ठेवा, सुभाषिश बोस. पी आर श्रीजेश, पी आर श्रीजेश ना फुटबॉलर ऑफ the year पुरस्कार भेटला आहे. त्यानंतर care age state ranking report दोन हजार पंचवीसमध्ये कोणता राज्य हा प्रथम क्रमांकावरती आहे? तर तो आहे महाराष्ट्र. केअर एजमध्ये महाराष्ट्र हा नंबर वनवरती आहे. येस. त्यानंतर ग्रामपंचायत सदस्य संख्या जाहीर करण्याचा अधिकार हा कोणाला असतो? ते एखाद्या गावामध्ये ग्रामपंचायतीचे सदस्य किती असायला पाहिजे हे ठरवतात कोण? संख्या कोण ठरवतात? जिल्हाधिकारी ठरवत असतात, जिल्हाधिकारी ठरवत असतात, लक्षात ठेवा. सहा मे दोन हजार पंचवीस रोजी भारत टेलिकॉम दोन हजार पंचवीसचे आयोजन उद्घाटन कोणत्या ठिकाणी करण्यात आलं असेल? भारत टेलिकॉम दोन हजार पंचवीस पार पडलं नवी दिल्ली या ठिकाणी, दिल्ली या ठिकाणी हे पार पडलेलं आहे. चलो पुढचा प्रश्न, I S S F junior world cup दोन हजार पंचवीसच्या पदक तालिकेत प्रथम क्रमांकावर कोणता देश आहे? तर ज्याला आपण आंतरराष्ट्रीय शूटिंग फेडरेशन म्हणतो आपण. I S S F म्हणजे काय? इंटरनॅशनल शूटिंग स्पोर्ट्स फेडरेशन म्हणतो आपण. हे I S S F याचं हेडक्वार्टर, याचं हे मुख्यालय कुठं असेल तुम्ही सांगायचं आहे. ओके, I S एफचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी येतं? आणि याचं जे काही वर्ल्ड कप पार, पार पडलं होतं ते आहे वर्ल्ड कप हा I S S एफचं ज्युनियरचं चॅम्पियनशिप चॅम्पियनशिप म्हणेन आम्ही, याचं ज्युनियरचे चॅम्पियनशिप होणार आहे दोन हजार पंचवीसमध्ये. कुठं? आपल्या भारतामध्ये होणार आहे, नवी दिल्ली या ठिकाणी. हे अजून सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये होणार आहे, सप्टेंबर ऑक्टोबर होणार आहे. परंतु तो वर्ल्ड कप आहे ना, वर्ल्ड कप हा याचं I S एफचं वर्ल्ड कप जो आत्ता मी जो प्रश्न लावला तो आला प्रश्न, वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस हे पार पडलं तो कुठं? जर्मनीमध्ये. हे जर्मनी या ठिकाणी पार पडलं आहे. त्याच्यामध्ये भारत हा पदक तालिकेमध्ये एक नंबरला येतो, पर्याय क्रमांक एक. ओके, भारतानं त्याच्यामध्ये ना त्याच्यामध्ये किती गोल्ड जिंकले असेल? तीन गोल्ड भारताने जिंकलेलं आहे. ह्या तीन गोल्डपैकी एक व्यक्तींचं नाव लक्षात ठेवा, तेजस्विनी सावंत.
तेजस्विनी सावंत यांनी जिंकलं आहे गोल्ड मेडल महिलांच्या कॅटेगरीमध्ये. तेजस्विनी सावंत लक्षात ठेवा, महत्त्वाचे येतं. भारतानं त्याच्यामध्ये एक नंबर राहिला आहे. कुठे येतं I S S मुख्यालय? म्युनिक या ठिकाणी येतं, लक्षात ठेवा. कुठं? म्युनिक या ठिकाणी येतो. बघा, तीन गोल्ड, चार सिल्वर आणि चार ब्रॉन्झसह भारत हा पदकतालिकेमध्ये फर्स्ट राहिला, अकरा पदकासह फर्स्ट राहिला. दोन नंबरला चीन येतं, तीन नंबरला इटली आहे. इटली हा तीन नंबरला येतो. चलो मग कोणत्या राज्यात सरस्वती पुष्करालू महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेलं आहे? हे करण्यात आलं होतं तेलंगणामध्ये. तर तेलंगणा या राज्यामध्ये सरस्वती पुष्करालू, जिथं गोदावरी आणि प्राणहिताचा संगम होतो ना, इंटरनॅशनल स्पोर्ट्स शूटिंग फेडरेशन आहे ते. ओके, इंटरनॅशनल शूटिंग फेडरेशन आहे I S S F. त्यानंतर कोणत्या राज्याने आरोग्य सेवेसाठी डिजिटल ई सेहत ॲप्लिकेशन लॉन्च केलं आहे? हा राज्य आहे जम्मू आणि काश्मीर. कुठलं? जम्मू आणि जम्मू. जम्मू आणि काश्मीरनं, जम्मू आणि काश्मीर लक्षात ठेवा, महत्त्वाचं आहे. तुम्हाला ह्याचं हे तिन्ही पण गोल्ड देऊ का? तीन गोल्ड जिंकले होते, एक, दोन आणि तीन. कनक बुधवार होते आणि कनक बुधवार आणि श्रवण क्षीरसागर, शांभवी ॲक्च्युली, ओके, शांभवी श्रवण क्षीरसागर, शांभवी श्रवण क्षीरसागर यांनी जिंकलेले आहे तीन गोल्ड. आणि टोटल एकूण भारताने किती पदके जिंकले होते? अकरा मेडल पदके एकूण ह्याच्यामध्ये भारताने जिंकले आहे. पदक तालिकेमध्ये एक नंबरला राहिला. ओके, एक नंबरला कोण आहे? भारत आहे. दोन नंबरला कोण असेल तर चीन आहे. भारत आणि चीन. समजलं का? हे कळतं शूटिंग फेडरेशनचं महत्वाचं आहे. नेक्स्ट, गिफ्ट सिटी गुजरातमध्ये शाखा सुरू करणारा पहिला मिडल ईस्ट राष्ट्रीय बँक कुठला असेल तर त्या कतारचं बँक, कतार नॅशनल बँक आहे. लक्षात ठेवा, क्यू एन बी म्हणतो आपण, Qatar national bank, Qatar national bank. एक दिवसीय क्रिकेट स्पर्धेत अकरा शतके करणारी पहिली भारतीय महिला खेळाडू कोण ठरले असतील? त्याचं नाव आहे स्मृती मंधाना. स्मृती मंधाना. नेक्स्ट, पुढचा प्रश्न आहे, नुकतेच भारतीय कसोटी संघाचा नवीन कर्णधार हा कोण बनला आहे? ओके, भारतीय कसोटी संघाचा हा कर्णधार आहे, नाव आहे सूर्य, त्याचं नाव आहे शुभमन गिल, पर्याय क्रमांक चार. कुठे आलं लक्षात? कसोटीचा आहे बरं का, लक्षात ठेवा. हे कसोटीचं जी टीम इथून पुढं कुठे पण जाऊन खेळेल त्याचं कर्णधार कोण असेल? शुभमन गिल आहे. जसंच तसं लक्षात ठेवा. हे कोण कंट्रोल ठेवतं? B C C I control ठेवत असतं. Board of control cricket in India असं आपण त्याला म्हणतो. बी सी सी आयचे सध्याचे अध्यक्ष कोण? अध्यक्ष नाही, सचिव कोण आहेत? सचिव कोण असतील तर त्यांचं नाव आहे देवजित सैकिया.
बी सी आयचे सचिव आहेत देवजित सैकिया आणि बी सी आयचे अध्यक्ष कोण कोण येतं? रॉजर बिन्नी. लक्षात ठेवा, रॉजर बिन्नी. आता अच्छा, बी सी आयचे अध्यक्ष असतील ना, यांचं वय किती असायला पाहिजे मॅक्झिमम? सत्तर वर्ष, लक्षात ठेवा. ओके, हे सत्तर वर्षापेक्षा जास्त वयाच्या व्यक्ती हा बी सी आयचा अध्यक्ष असणार नाही. सत्तर वर्षापर्यंत एंड आहे. आता आणखीन एक दोन महिन्यामध्ये ना यांचं वय सत्तर ओलांडतं रॉजर बिन्नी यांचं, समजतं का? मग यांच्या ठिकाणी आता कोण बनतील? जे उपाध्यक्ष आहेत ते अध्यक्ष बनणार आहेत. ज्यावेळेस बनतील ना तेव्हा सांगतो राजीव शुक्ला. समजतं का? सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये, आता तारीख मला माहित नाही, सप्टेंबर साधारणतः होईल. यांचं वय पूर्ण होईल सत्तर वर्ष. त्या ठिकाणी जे उपाध्यक्ष ते बनतील राजीव शुक्ला, अध्यक्ष बनतील या ठिकाणी. यस, सीईओ कोण असतील बी सी आयचे? हेमांग अमीन. हेमांग अमीन हे म्हणले तर सीईओ. समजतं का हे सगळं माहिती? लक्षात ठेवा, महत्वाचं आहे. तर शुभमन गिल. जगातील पहिला वाणिज्य ई मिथेनॉल प्लांटचे उद्घाटन कोणत्या देशात करण्यात आला, आला असेल? तो देश आहे डेन्मार्क. डेन्मार्कची राजधानी येतं कोपनहेगन. डेन्मार्कची राजधानी काय? कोपनहेगन आहे. दरवर्षी राष्ट्रीय तंत्रज्ञान दिन कधी असतो? असतो अकरा मेला. कारण तंत्रज्ञान दिन तेव्हा साजरा करतो आपण जेव्हा आपण पोखरणची दोनची अणुचाचणी केली होती अकरा मेला, कधी? एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला. नेक्स्ट, एकाच वेळी अनेक ड्रोनचा सामना करण्यासाठी भारताने कोणत्या स्वदेशी सुरक्षा प्रणालीचे यशस्वी परीक्षण केलं आहे? हा, हा काय आहे? भार्गवास्त्र. लक्षात ठेवा. ओके, भार्गवास्त्र आहे. ज्यावेळेस अनेक ड्रोनचा सामना, अनेक ड्रोनचा हल्ला आपल्यावरती आला तर त्यांच्यावरती थोपवण्यासाठी. दोन हजार एकवीस मध्ये भारताचा बालमृत्यू दर हा किती होता? हा होता सत्तावीस. भारताचा बालमृत्यू दर डायरेक्ट लक्षात ठेवा, सत्तावीस हा भारताचा बालमृत्यू दर त्यावेळेस होता दोन हजार अकरा दोन हजार चोवीस नुसार. दरवर्षी जागतिक पर्यावरण दिन हा कधी साजरा केला जातो? वर्ल्ड एन्व्हायरमेंट डे आहे. ओके, पर्यावरण म्हणतो मी, पर्यावरण आहे. मग जागतिक पर्यावरण दिन आहे ना, मग जागतिक जागतिक एक संघटना आहे, जागतिक एक संघटना आहे U N E P. Okay, U N E P आहे युनायटेड नेशन्स एन्व्हायरमेंट प्रोग्राम. याची स्थापना झाली होती पाच जूनला, पाच जून एकोणीसशे बहात्तरमध्ये त्याची स्थापना आहे. या संस्थेची स्थापना पाच जून एकोणीसशे बहात्तर आहे. याचं हेडक्वार्टर कुठे येत असेल? याचं मुख्यालय आहे यू एन ई पीचं मुख्यालय केनियाची राजधानी नैरोबी या ठिकाणी येतं, लक्षात ठेवा. आणि पर्यावरणासंबंधित आणखीन एक संघटना लक्षात ठेवा, एक आहे आपलं N E E R I, NEERI म्हणतो आपण याला. Okay, national environmental engineering research institute, NEERI. NEERI कुठे येतं? हे नागपूरमध्ये आहे. समजतं का? निरी कुठे येतं? नागपूरमध्ये आहे. निरी लक्षात ठेवा. म्हणून पाच जून हा जो का दिवस आहे ना, तो पाच जून हा दिवस काय करतो आपण? जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा करतो. पर्याय क्रमांक दोन, पाच जून जागतिक पर्यावरण दिवस महत्वाचं आहे.
समजतं का? मग जेवढे पण आपले जून महिन्यातील दिवस असतील ना ते दिवस आपण आणखीन एक आणखीन एक दिवस आहे लास्टच्या प्रश्नामध्ये, त्यावेळेस आपण डिस्कशन करूयात. पर्यावरण लक्षात ठेवा, महत्त्वाचं आहे. चला कोण सांगतं मला आता केंद्राचे पर्यावरण व हवामान बदल मंत्रालयाचे मंत्री कोण असतील? पर्यावरण आणि हवामान बदल मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? केंद्रीय पर्यावरण व हवामान बदल मंत्रालयाचे मंत्री कोण असतील? महत्त्वाचं आहे, कंटिन्यू तुम्हाला कधी ना कधी पर्या पर्यावरणाविषयी प्रश्न विचारू शकतात. मंत्री कोण असतील? पटकन कमेंट बॉक्समध्ये काय करायचं आहे सांगायचं आहे. नेक्स्ट हे आहे, आणि यंदाच याचं थीम काय असेल? तर याचं थीम आहे एंड ग्लोबल प्लास्टिक पोल्युशन. हे याचं यंदाचं थीम आहे, यंदाच्या याचं वर्षाचा विषय आहे एंड प्लास्टिक पोल्युशन. त्यानंतर आहे भूपेंद्र यादव. भूपेंद्र यादव हे तर केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाचे मंत्री भूपेंद्र यादव. त्यानंतर आहे केंद्रीय मंत्री राजनाथ सिंग यांच्या हस्ते संसद क्रीडा महाकुंभ दोन हजार पंचवीसचे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले आहे? संसद क्रीडा महाकुंभचं आयोजन करण्यात आलं होतं लखनौला, लखनौ या ठिकाणी. कोणत्या देशामध्ये ब्रिक्स कृषी मंत्र्यांची दोन हजार पंचवीस बैठक आयोजित करण्यात आले आलेली आहे? तर हा देश आहे ब्राझील. ब्राझीलमध्ये रिओ दी जनेरो या ठिकाणी या वर्षीचं ब्रिक्स परिषद ब्राझीलमध्ये आहे. चौदा मे रोजी भारताचे सरन्यायाधीश म्हणून बी आर गवई, भूषण रामकृष्ण गवई यांनी शपथ घेतली, तर ते कितव्या क्रमांकाचे दलित न्यायाधीश आहेत? हे तर दुसरे. न्यायमूर्ती के जी बालकृष्ण हे ते पहिले. ग्लोबल विंड रिपोर्ट दोन हजार पंचवीस नुसार पवन ऊर्जा क्षमतेमध्ये भारतात जगामध्ये कितवा क्रमांक लागतो? हा येतं तिसरा क्रमांक लागतो भारताचा पवन ऊर्जामध्ये. चला घ्या पुढचा प्रश्न आता. नुकत्याच खालीलपैकी कोणत्या राज्याने अंकुर योजना लॉन्च केलेलं आहे? कुठला हे अंकुर योजना महत्वाचं आहे. अंकुर योजना कोणत्या राज्याने लॉन्च केलेला आहे? ठीक आहे, कोणत्या राज्याने अंकुर योजना हे लॉन्च केलेलं आहे? अंकुर योजना कोणी लॉन्च केलं असेल? हे लॉन्च केले ओडिशा सरकारनं, ओडिशानं. पर्याय क्रमांक तीन करेक्ट आन्सर आहे, लक्षात ठेवा ओडिशा. अंकुर योजना कशासाठी? हे जेवढ पण शहरी भाग आहे ना, शहरी भागाचा विकास करण्यासाठी लक्षात ठेवा. शहरी भागाचा विकास करण्यासाठी ही अंकुर योजना लॉन्च केली आहे आपल्या ओडिशा सरकारनं. मग ओडिशा मुख्यमंत्री कोण असतील? ओडिशाचे मुख्यमंत्री आता मुख्यमंत्री कोण असतील ओडिशाचे? मोहन चरण मांझी. लक्षात ठेवा, मोहन चरण मांझी हे तर मुख्यमंत्री. आणि ओडिशाचे राज्यपाल कोण असतील तर ते आहेत हरिबाबू कंभापती. हरिबाबू कंभापती, लक्षात ठेवा, हे तर ओडिशाचे राज्यपाल. राजधानी कुठली असेल सगळ्यांना माहिती असेल, भुवनेश्वर राजधानी आहे. आणि भुवनेश्वर ना भुवनेश्वर भुवनेश्वर तर राजधानी, भुवनेश्वर या ठिकाणी जागतिक ओके या भुवनेश्वर या ठिकाणी प्रवासी प्रवासी भारतीय संमेलन जो पार पडलेला आहे कुठं इथंच. प्रवासी भारतीय संमेलन दोन हजार पंचवीसचं पार पडलं होतं कधी? नऊ जानेवारीला, जो आपण प्रवासी भारतीय दिवस म्हणून साजरा करत असतो. ओडिशाची राजधानी याच ठिकाणी हे पार पडलं आहे, लक्षात ठेवा, महत्वाचं येतं. अंकुर योजना, ओके, ओडिशा लॉन्चेस अंकुर योजना to make cities future ready, म्हणजे भविष्यामध्ये आपले शहर टिकाऊ राहायला पाहिजेत यासाठीची योजना महत्वाची आहे. निसर्गाच्या संवर्धनासाठी एम फॉर नेचर योजना उपक्रम कोणत्या संस्थेने लॉन्च केला आहे? एम फॉर नेचर सुरू केलं होतं food and agriculture organisation F A O या संघटनेनं. त्याचं हेडक्वार्टर कुठे येतं? इटलीची राजधानी रोम या ठिकाणी आहे. रोम हे शहर कोणत्या नदीच्या काठी येतं सांगा. रोम हे शहर कोणत्या नदीच्या काठी येतं? युनेस्कोच्या वॉटर हेरिटेज म्युझियमच्या आंतरराष्ट्रीय नेटवर्क साईटमध्ये समावेश होणारे भारतातील तिसरे शहर कुठलं असेल तर तो आहे कोझिकोड. कोझिकोड कुठे येतं हे कोझिकोड? केरळ राज्यामध्ये येतो. यापूर्वी पुणे पण समावेश झालाय आणि उदयपूर पण समावेश झालेला आहे. उदयपूर आणि पुणे हे दोन शहरांचा समावेश करण्यात आले आहे ऑलरेडी. जगातील पहिले ऊर्जा पारेषण पार्कचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आलं असेल? हे आहे तेलंगणा. कुठं? तेलंगणा या राज्यामध्ये करण्यात आलेलं आहे. अठ्ठ्याहत्तराव्या कान्स चित्रपट महोत्सवामध्ये जीवनगौरव पुरस्कारासाठी कोणाला पाम डी ओर पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं असेल तर ते आहेत Robert De Niro. Robert De Niro आहेत. अजून एक व्यक्ती आहेत, कोण सांगतं बघू, अजून एक व्यक्ती त्यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न I am P काय, सुपर I am P म्हणा तुम्ही याला. ओके, नुकतेच संपूर्णतः सा-, कार्यात्मक साक्षर भारतातील संपूर्ण कार्यात्मक साक्षर भारतातील दुसरा राज्य कोणता बनला आहे? संपूर्ण कार्यात्मक साक्षर साक्षर बनला आहे भारतातील दुसरं राज्य. ओके, चला पहिले कुठलं असेल मग आता? पहिले तुम्हाला माहिती असेल ना, कुठलं आहे पहिलं? मिझोराम आहे. ओके, मिझोराम हा, हा भारतातील पहिला राज्य बनला आहे जो संपूर्ण कार्यात्मक साक्षर बनणारा पहिला राज्य मिझोराम आहे. काय राजधानी मिझोरामची? ऐजवाल आहे. ऐजवाल आहे इथपर्यंत ओके. मग पहिलं पहिलं केंद्र शासित प्रदेश कुठला असेल मग आता संपूर्ण कार्यात्मक साक्षर बनणारं? या लडाख आहे.
आहे, लडाख आहे, लक्षात ठेवा हे वालं. आणि मग आता आता दुसरं राज्य बनलं कुठलं? गोवा, पर्याय क्रमांक एक. समजतं का? हे गोवा आहे ना, गोवा, गोवा हे आता बनलेलं आहे. गोवा कसा होता बाबा पहिल्यापासून? गोवा हा भारतातील पहिला फर्स्ट रेबीज मुक्त राज्य आहे, तुम्हाला माहिती असेल. भारतातील पहिला रेबीज मुक्त राज्य कुठलं असेल? गोवा आहे. आणि गोव्याचे जे काही मुख्यमंत्री आहेत ना, गोव्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? पी के सावंत किंवा प्रमोद कुमार सावंत आहेत आणि पी एस श्रीधरन पिल्लई हे राज्यपाल आहेत. मग पी के सावंत, प्रमोद कुमार सावंत आहेत ना गोव्याचे मुख्यमंत्री, त्यांनी घोषणा केली की भारत हा सॉरी गोवा हा राज्य बनला आहे बघा. आणि गोवा हा कधी मुक्त झाला बाबा? गोवा मुक्त झाला पोर्तुगीजांपासून बरं का. कधी? एकोणीसशे एकसष्ट मध्ये मुक्त झाला. मात्र गोवा हा राज्य कधी बनला असेल तर तो बनला एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये. समजतं का? एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये गोवा राज्य बनला आणि एकोणीसशे एकसष्ट मुक्त झाला. गोवा राजधानी पणजी आहे. काय राजधानी गोव्याची? गोव्याची राजधानी पणजी आहे. आणि गोव्यामध्ये मोपा आंतरराष्ट्रीय विमानतळ देखील येतं. मोपा ज्याला मनोहर पर्रीकर आंतरराष्ट्रीय विमानतळ म्हणतो आपण, इथंच येतं, गोवा राज्यामध्ये येतो, लक्षात ठेवा. मोपा इंटरनॅशनल एअरपोर्ट हे आहे गोवा, लक्षात ठेवा, महत्वाचं आहे. नेक्स्ट, भारतातील पहिला कचरा ते वन्यजीव उद्यान कोणत्या शहरात बांधला जाणार आहे? हे उद्यान बांधलं जाणार आहे कुठं? नोएडामध्ये. नोएडा मात्र उत्तर प्रदेशमध्ये येतो बरं का. त्यानंतर जागतिक स्थलांतरित पक्षी दिवस हा कधी साजरा केला जातो? हा दर हा दहा मेला साजरा करण्यात आला, मे महिन्यातील दुसरा शनिवार. आंतरराष्ट्रीय कुटुंब दिन हा कधी असतो? हा असतो पंधरा मेला आंतरराष्ट्रीय कुटुंब दिवस. वर्ल्ड ज्युरिस्ट असोसिएशनच्या मेडल ऑफ ऑनरने सन्मानित होणारे पहिले भारतीय वकील कोण असतील? त्यांचं नाव आहे भुवन रिभू. भुवन रिभू. हे सगळे प्रश्न आपण विश्लेषण केलेलं आहे आपल्या बॅचमध्ये, चालू घडामोडीच्या बॅचमध्ये, त्यामुळे हे सगळे प्रश्न तुम्हाला आठवायला पाहिजे. I am P पहिले घटना, क्रीडाविषयी न्यूज, निधन असतील किंवा काही गोष्टी असतील ना, ते तुमच्या डोक्यामध्ये फिट पाहिजे, तर तुम्हाला चालू घडामोडीला मार्क मिळणार, नाही तर चालू घडामोडीला मार्क मिळणं एवढं सोपं नाही आहे. ओके, जागतिक पालक दिन हा दरवर्षी कधी साजरा केला जातो? जागतिक पालक दिन किंवा वर्ल्ड पॅरेंट्स डे कधी असतो? हा असतो वर्ल्ड पॅरेंट डे असतो दोन, हा असतो एक जूनला, पर्याय क्रमांक एक. हे एक जूनला असतो, लक्षात ठेवा, दरवर्षी असतं. एक जूनला आणखीन एक दिवस असतो बरं का, पॅरेंट दिवस पण असतो असतो या दिवशी असतो जागतिक दुग्ध दिन पण असतो, लक्षात ठेवा. जागतिक दुग्ध दिवस पण असतो आणि एक जूनलाच असतो जागतिक पॅरेंट दिवस किंवा पालक दिवस, महत्वाचं आहे. मग जागतिक दूध दिवस म्हणजे का? हे जागतिक आहे. मग राष्ट्रीय दूध दिवस कधी असतो बा? राष्ट्रीय दुग्ध दिन हा दिवस कधी म्हणून साजरा केला जातो? हा असतो सव्वीस नोव्हेंबरला. कारण सव्वीस नोव्हेंबरला ओके सव्वीस नोव्हेंबरला एक जयंती असते डॉक्टर वर्गीस कुरियन यांचं, ज्यांनी श्वेत क्रांती घडवून आणली किंवा भारतामध्ये धवल क्रांती घडवून आणली ते व्यक्ती, त्यांची जयंती असते तेवीस सॉरी सव्वीस नोव्हेंबरला. राष्ट्रीय दुग्ध दिवस आणि जागतिक दुग्ध दिवस दोन्ही पण लक्षात ठेवायचं आहे. आणि पालक दिवस असतो एक तारखेला. समजलं? आता बघूयात आपण जून महिन्यातील महत्त्वाच्या दिवसांवरती एक नजर. एक एक जूनला असतं दुग्ध दिवस, पालक दिवस. त्यानंतर आहे तीन जूनला असतं जागतिक सायकल दिवस. चार जूनला असतो जागतिक बालरक्षक दिन. पाच जूनला आहे जागतिक पर्यावरण दिवस. आठ जूनला असतो जागतिक महासागर दिवस. दहा जूनला आहे राष्ट्रीय दृष्टीदान दिन. बारा जूनला असतो जागतिक बाल कामगार विरोधी दिवस. तेरा जूनला महत्त्वाचा दिवस आहे कुठला? जागतिक वर्णहीनता दिवस. चौदा जूनला असतो जागतिक रक्तदान दिवस. पंधरा जूनला आहे मल्लखांब दिन. मल्लखांब आहे पंधरा जूनला. सोळा जूनला आहे आंतरराष्ट्रीय एकात्मता दिवस. सतरा जूनला असतो जागतिक वाळवंटीकरण आणि दुष्काळ विरोधी दिवस, वाळवंटीकरण आणि दुष्काळ विरोधी दिवस. त्यानंतर आहे अठरा जूनला असतो जागतिक शाश्वत गॅस्ट्रोनॉमी दिन. वीस जूनला आहे जागतिक शरणार्थी दिवस. एकवीस जूनला असतो जागतिक योग दिवस. तेवीस जूनला आहे ऑलिम्पिक दिवस किंवा जागतिक विधवा दिन. पंचवीस जूनला आहे जागतिक समुद्र पर्यटन किंवा संविधान हत्या दिवस. I am P बरं का, हे नवीन दिवस आहे संविधान हत्या दिवस पंचवीस जूनला, कारण आणीबाणीचा लागू केला तो दिवस होता. सव्वीस जूनला असतो जागतिक अंमली पदार्थ व अवैध व्यापार विरोधी दिवस. सत्तावीस जूनला असतो जागतिक भू सूक्ष्म लघु व मध्यम उपक्रम दिन. एकोणतीस जून एकोणतीस जूनला आहे राष्ट्रीय सांख्यिकी दिन किंवा राष्ट्रीय उष्णकटिबंध दिन. तीस जूनला आहे आंतरराष्ट्रीय संसदीय वाद दिवस. सगळे दिवस महत्वाचे आहेत. जून महिन्याचा I am P लक्षात ठेवा, कधीही तुम्हाला एव्हरग्रीन विचारू शकतात. त्यानंतर आहे कोणत्या देशाने जगातील पहिली क्रिप्टो टुरिझम पेमेंट सिस्टीम सुरू केली आहे? हा देश आहे भूतान. आपल्या शेजारचा देश भूतान, ज्याची राजधानी आहे थिंपू. बेकायदेशीर बांगलादेशी लोकांना पकडण्यासाठी ऑपरेशन फेसवॉश लॉन्च करण्यात आलं कोणत्या राज्यामध्ये? तर हे दिल्लीमध्ये. बेकायदेशीर जेवढे पण बांगलादेशी व्यक्ती असतील ना त्यांना त्यांना पकडण्यासाठी. भारतातील पहिला प्रमाणित ग्रीन म्युनिसिपल बॉन्ड कोणत्या शहराने लॉन्च केला आहे? ओके, हे भारतातील पहिला प्रमाणित ग्रीन म्युनिसिपल बॉन्ड आहे, हा गाझियाबादने लॉन्च केला आहे. उत्तर प्रदेशमध्ये येतं गाझियाबाद, गाझियाबाद लक्षात ठेवा. त्यानंतर कोणत्या संस्थेने भारतातील पहिली स्वयंचलित वटवाघळांच्या निरीक्षण प्रणाली बॅट इकोमॉन लॉन्च केलंय? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही सर्वांनी काय करायचं आहे, कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी सांगायचं आहे की या प्रश्नाचं उत्तर काय आहे. हे आपले खतरनाक जबरदस्त प्रश्न होते. आणि आपण काय करत असतो, दररोजच्या लेक्चरमध्ये पाठीमागे काल काय शिकलो ना त्याचं एक आपण रिव्हिजन करत असतो, त्याच्या प्रश्नाचं आपण उजळणी करत असतो. बघून घ्या, कालचा प्रश्न होता येमेनचे नवीन पंतप्रधान कोण बनले असतील? त्यांचं नाव आहे सालेम बिन ब्रॅक. संसदेच्या लोकलेखा सॉरी लोक अंदाज समितीचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्या व्यक्ती संजय जयस्वाल. बॉक्सिंग विश्वचषक स्पर्धेत सुवर्णपदक जिंकणारा पहिला भारतीय खेळाडू कोण असतील? हितेश गुलिया. नुकतेच चर्चेत असलेले वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक कोणी मांडलं होतं लोकसभेमध्ये? मांडलं होतं आपल्या किरण रिजिजू यांनी.
The great कॉन्सिलिएटर हे पुस्तक कोणाचं आहे? कोणाच्या जीवनावरती आधारित आहे? संजीव चोप्रा यांनी हे पुस्तक लिहिलं आहे, मात्र पुस्तक कोणाच्या जीवनावर आधारित असेल? लाल बहादूर शास्त्री. मतदान प्रक्रिया सुरळीत पार पाडावी म्हणून निवडणूक आयोगाने मतदान केंद्रावरील कमाल मतदान संख्या किती ठेवली होती? बाराशे आहे. अठरावे I P L कोणी जिंकले? आर सी बी जिंकले पंजाबला हरवून. आणि दरवर्षी जागतिक सायकल दिवस कधी असतो? हा असतो तीन जूनला. महत्त्वाचे प्रश्न आहेत, सर्व प्रश्न रिव्हिजन केलोय आपण. चला इथं थांबूयात आपण. जाता जाता लाईक करा आणि तुमच्या मित्रापर्यंत देखील लिंक शेअर करायचा आहे. कोर्स दर महिन्याला घेऊन तुम्ही रिन्यू करून प्रत्येक कोर्स बघा, महिना, दोन महिना, तीन महिना, चार महिना झाला ना तर तुम्हाला तुमच्या जीकेमध्ये जे नॉलेजमध्ये भर पडला असेल ना त्याला तोड राहणार नाही, परंतु हे बघणं गरजेचं. ठीक आहे, चालेल, थांबूयात आपण. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा Anubhav study. Thank you.